बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नवव्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांची आघाडी अगदी कायम आहे, ती वाढत चाललेली आहे. दहा हजार जवळजवळ दहा हजार दोनशे चौवेचाळीस मतांनी त्या नवव्या फेरीच्या अखेर आघाडीवर आहेत. आपण पुन्हा एकदा नव्या फेरीची नेमकी मतं विधानसभा निहाय कशी झाली ती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये नव्या फेरी अखेर पंकजाताईंना चार हजार दोनशे बत्तीस मतं पडलेत, तर बजरंग बाप्पा सोनवणेंना दोन हजार नऊशे त्र्याहत्तर मतं पडलेत. गेवराईमध्ये पंकजाताईंना दोन हजार आठशे नव्याण्णव मतं पडलेत, तर बजरंग बाप्पा सोनवणेंना पाच हजार पाचशे एक्केचाळीस मतं पडलेत. माजलगावमध्ये पंकजाताई मुंडे यांना तीन हजार दोनशे शेहेचाळीस मतं आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणेंना पाच हजार सातशे तेवीस मतं आहेत. परळी मतदारसंघ, परळीमध्ये पुन्हा एकदा पंकजाताईंना चार हजार आठशे एकवीस मतं आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणेंना दोन हजार दोनशे पासष्ट मतं आहेत. केज केजनं पुन्हा एकदा पंकजाताईंना साथ दिलेली दिसते. केजमधून पंकजाताईंना सहा हजार दोनशे सदोतीस मतं आहेत, तर बजरंग बाप्पांना दोन हजार आठशे सेहेचाळीस मतं आहेत. आष्टीमध्ये आष्टीनं पुन्हा बजरंग बाप्पाकडे थोडी झुकलेली दिसते आष्टी नव्या फेरी अखेर तीन हजार तीनशे त्रेचाळीस पंकजाताईंना, तर चार हजार पाचशे बावन्न मतं हे पंक बजरंग बाप्पा सोनवणे यांना पडलेली आहेत. एकूण दोन्ही उमेदवारांना नव्या फेरी अखेर पडलेली स्वतंत्र मतं अशी आहेत. पंकजाताई मुंडे यांना चोवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतं पडलेली आहेत, तर बजरंग बाप्पांना तेवीस हजार नऊशे एवढी मतं पडलीत. एकूण आज नव्या फेरीच्या अखेरीस एकूण दोघांनाही नऊ फेऱ्यांची मतं किती पडले ते बघूया. नऊ फेरीनंतर पंकजाताई मुंडे यांना दोन लाख अठरा हजार सातशे मतं पडलीत, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना दोन लाख आठ हजार चारशे छप्पन मतं पडलेली आहेत. एकूण अशा प्रकारे नव्या फेरी अखेर पुन्हा एकदा पंकजाताई मुंडे यांची दहा हजार दोनशे चौवेचाळीस मताची आघाडी वाढलेली आहे. आता ही आघाडी पुढच्या प्रत्येक ह्याच्यात वाढते का त्याच्यात घट होते आपल्याला बघावं लागेल, कारण नेक टू नेक दोन्ही उमेदवार चाललेले आहेत, कधी मागं कधी पुढं. कारण सहापर्यंत बजरंग बाप्पा सोनवणे हे आघाडीवर होते सात सातव्या फेरी अखेर जवळजवळ, कारण सातव्या फेरी अखेर त्यांना दोनशे तीन मताची आघाडी होती. मात्र त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी आघाडी मुसंडी मारलेली आणि त्यांची आघाडी वाढत चाललेली आहे. आत्ताच्या नवव्या फेरी अखेर त्यांची आघाडी आहे दहा हजार दोनशे चौवेचाळीस.